गेलाय मावलाय सूर्याला वर, मालनी बाय तू भोजन कर, मालनी बाय तू भोजन कर. कान गेलाय मावला सूर्याला वर, मालनी बाय तू भोजन कर, मालनी बाय तू भोजन कर.
आपल्या श्रीवर्धन पंचायत समितीचे कृषी खात्याचे दोघेही पदाधिकारी इथं आलेत.
नमस्कार.
जय जवान जय किसान. सर, आज आपण अशा ठिकाणी चाललोय, एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी चाललेलो आहे. शेती संदर्भात असा कार्यक्रम आजपर्यंत आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये कदाचित झालेला नसेल. आपण अशा ठिकाणी हरिहरेश्वर मध्ये लावणी महोत्सवाला चाललेलो आहोत. आज आपण 2025 लावणी महोत्सव श्रिया ओमप्रकाश कोलतरकर हिने आयोजित केलेला आहे.
चांगली गोष्ट.
या कार्यक्रमाला चला आपण सर्व जाऊया.
विशेष म्हणजे मला थोडंसं एक मुद्दा मांडायचा आहे की आज शेती ही खूप महत्वाची आहे सगळ्यांसाठी आणि शेती ही झालीच पाहिजे आणि शेतीकडे पुन्हा एकदा वळावं म्हणून आज ह्या कोकण कन्येनी हा खूप मोठा उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. मी खरोखरच आज साहिल कृषी सेवा या आपल्या युट्यूब चॅनल तर्फे तसेच साहिल कृषी सेवा केंद्रातर्फे तिचं खूप कौतुक करतो आणि तिला मानाचा मुजरा करतो, कारण की आज ही अशी भावना तिच्या मनामध्ये येणे हे सुद्धा एक ईश्वरी तत्व आहे, ही सुद्धा एक ईश्वरी कृपा आहे, कारण की आज शेतीची गरज आहे आपल्याला. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला ह्या कोकण कन्येने आपल्या प्राथमिक शाळेतले मुलांना सुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे, त्यांना सुद्धा बोलवलेलं आहे. म्हणजे आपली ही जी नवीन पिढी आहे यांना कळलं पाहिजे की आपण जे अन्न जेवतो किंवा खातो ते अन्न येतं कुठून, याची पण त्यांना जाणीव झाली पाहिजे की ह्याच्यासाठी काय केलं जातं, ह्याच्यासाठी कसं राबलं जातं, शेतकरी म्हणजे काय, तो नक्की कुठे काम करतो, कुठे राबतो, ह्याची जाणीव झाली पाहिजे. मी खरोखरच या उपक्रमाला खूप म्हणजे मी अभिनंदन ह्या सगळ्याचं करतो तिचं, त्याच्यानंतर तिला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आम्हाला हा योग आला, आमचं एक नशीब आहे की आज साहिल कृषी सेवा केंद्राला तिने आज इन्व्हाइट केलं, आम्हाला तिथे बोलवलं की तुम्ही या कार्यक्रमाला प्रत्यक्षात या, तुमचा सहभाग सुद्धा आम्हाला पाहिजे. तर आम्हाला खूप अतिशय बरं वाटलेलं आहे की आम्हाला तिथे जायला मिळतंय, त्यासाठी आम्ही आता तिकडे चाललोय आणि प्रत्यक्षात तिथे म्हणजे नांगरणी, चिकळणी, त्यानंतर लावणी हा सगळा प्रकार तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आज ह्याची काळाची गरज आहे, हा पूर्ण हा मेसेज हा सगळ्यांपर्यंत पोहोचणं आज गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही तिकडे चाललोय. तर तुम्ही आमच्या बरोबर सगळ्यात पुढे या, आपण सर्वांनी तिथे मिळून जाऊया.
चला आपण सर्वांनी जाऊया, आपण चला निघूया आपण.
चला, आपण सर्वांनी आता आपण निघूया.
चला, आज श्री क्षेत्र हरिहरेश्वर अशा पवित्र स्थळी.
लावणी महोत्सव
ओके.
छानपैकी.
तर आपल्या इथल्या सगळ्या शेतकऱ्यांचा मोटिवेशनल स्पीकर म्हणजे आपला इफ्तिकार काका.
येत आहे.
येस, नमस्कार.
छान छान. नमस्ते नमस्ते. आयुष्यात पहिल्यांदा श्रीवर्धन तालुक्यामध्ये कृषी कन्याने एक कार्यक्रम आज लावणीचा घेतलेला आहे. सुंदर सुंदर सुंदर.
हो, सुंदर सुंदर. या आहे बघा, चालू आहे आपला कार्यक्रम.
आज तुझ्यासारख्या तरुण मुलींनी हे जे धाडस केलेलं आहे म्हणजे त्याला सलाम आहे.
धन्यवाद धन्यवाद. चला, एन्जॉय करायला चला.
चला,
नमस्कार. Thank you.
आम्ही यांचे पहिले धन्यवाद मानतो.
कान गेलाय मावलाय सूर्याला वर, मालनी बाय तू भोजन कर, मालनी बाय तू भोजन कर. कान गेलाय मावला सूर्याला वर, मालनी बाई तू भोजन कर.
मालनी बाई तू भोजन कर.
भंडारणी कुंडी भंडारणी देवो भंडारणी कुंडी वायशी, गोडीत दे पण गोडीत दे, गोडीत दे पण गोडीत दे, गोडीत दे पण गोडीत दे, गोडीत दे पण गोडीत दे. भले भले.
चला, आपल्यासोबत आता सरफरे आहेत, केळकर आहेत आणि साळुंके सर आहेत, जे आपल्याला आता मी आता त्यांच्याकडून ऐकलं, ते आता सांगत होते की आपण आता लावणी जी मी पण केली त्याच्यामध्ये करेक्ट लावणी करण्याची पद्धत काय आहे, जी कशी केली जाते ते फक्त आम्हाला एकदा एक्सप्लेन करा.
नमस्कार, मी इफ्तिकार चरफरे, प्रॉपरायटर, साहिल कृषी सेवा केंद्र. मी इथे श्रीया एग्रो यांच्या माध्यमातून जो आज महोत्सव घेतला, लावणी महोत्सव घेण्यात आलेला आहे हरिहरेश्वरमध्ये, त्यानिमित्ताने आज बरीच मंडळी या ठिकाणी आलेली आहे. तर मी सुद्धा या ठिकाणी आलो आणि पाहिलं की लोक छानपैकी एन्जॉय करत आहेत, काम करत आहेत. परंतु एक गोष्ट निदर्शनात आली, हे जे आवण आहे याला मूठ म्हणली जातो आपल्या कोकणामध्ये. हे जे रोपं असतात, ही जी रोपं असतात ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 काड्या असे घेतो आणि लावतो. हे लावणीची पद्धत ही अशी आहे की लोक बघितली मी एवढी खोल घालतात, पण ही चुकीची पद्धत आहे.
हा, अच्छा,
हे ऍक्च्युली हे घेतल्यानंतर, एवढं आवण घेतल्यानंतर हे ऍक्च्युली 2 इंच वर गेलं पाहिजे.
ओके,
ह्याचं कारण काय आहे, कारण की ह्याला जे फुटवे येणार आहेत ते बुंद्यापासून येणार आहेत, ह्याला वर शेंड्यातून फुटवे येत नाही.
बरोबर. बरोबर,
जर जास्ती खोल लावले तर जेवढे लावलेले काड्या आहेत तेवढेच राहतात. हे माझ्या अनुभवातून मी शेअर करतोय.
हा,
आणि एक वर्ष असंच झालं होतं, मी 1990 साली पॉवर टिलर माझा होता स्वतःचा.
हम्म
चिखल छान होत होती, आवण भरपूर होता, लोक भरपूर आवण चेपायचे, लावलेल्या काड्या तेवढेच राहायचे. आणि नंतर 2 वर्षांनी माझ्या लक्षात आलं की एवढी छान मशागत करत असताना देखील हे असं का होतंय. नंतर मी काय केलं, हे असे काड्या घेऊन कामगारांना सांगितलं की फक्त वरच्या वर ठेवून द्या, तुम्ही अशा वरच्या वर ठेवून द्या.
हम्म,
अशा वरच्या वर ठेवल्यानंतर त्याला जे भरपूर फुटवे आले आणि भरपूर उत्पादन आलं, त्याच्यातून मी अनुभवातून मी हे लोकांना सांगतोय.
हा, अच्छा, म्हणजे त्यातून आपलं भाताचं प्रमाण सुद्धा वाढू शकतं.
हो, फुटवे भरपूर आले का लोंब्या भरपूर येतात, लोंब्या भरपूर आले तर उत्पादनच वाढतं.
Correct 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 correct,
दुप्पट नाही, 4 पटीने उत्पादन वाढलेलं आहे माझं. म्हणजे काय आहे, कमी श्रम आणि जास्ती उत्पन्न ह्याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला न परवडणारी शेती ही कशी परवडू शकतो, त्याच मेहनतीमध्ये, त्याच वेळेमध्ये, त्याच उत्पादन मधून कितीतरी पटीने आपण उत्पादन जास्त घेऊ शकतो.
बरोबर बरोबर, हा, करेक्ट,
फक्त टेक्नॉलॉजी वापरण्याचं कारण आहे, त्याची कालाची गरज आहे.
बरोबर.
आज आमची मुलगी तरुण श्रिया, तरुण मुलगी आज जिने उपक्रम जे हातामध्ये घेतलेला आहे, म्हणजे हे जे जेवढी आपण प्रशंसा कौतुक करू तेवढी कमी आहे.
कौतुक करू <laughs> तेवढं कमी आहे.
आज तरुण मंडळी ह्या शेतीपासून लांब पळत असताना ही एक तरुण मुलगी आज एवढा मोठा कार्यक्रम जे घेतलाय हरिहरेश्वर मध्ये, म्हणजे हरिहरेश्वर हे पर्यटन क्षेत्र जरी असलं तरी शेती पर्यटनाकडे कसं आपल्याला याचं नाव लौकिक करता येईल, त्यांनी तो कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे.
बरोबर बरोबर.
धन्यवाद तुझा.
आणि ती जशी तुम्ही ही छोटीशी आपल्याला बातचीत करून दाखवलीत, तसेच छोटंसं तिने आज जे रोपटं लावलं ते नंतर खूप आपले व्हिडिओज बघून असे सोशली खूप वाढेल ह्याची मला चांगली खात्री आहे. So thank you so much. तुमचा पण अनुभव खूप छान असेल याच्याबद्दलचा. <laughs> Thank you.
100% खूप आनंद झाला.
हा ना,
मॅकेनाइज फार्मिंग आपण ज्याला म्हणतो, म्हणजे आता कसं आहे, आधुनिक तंत्रज्ञान आहे, म्हणजे आपण थोडं आधुनिकतेकडे पण जायला पाहिजे.
हा
पण ज्याला आपण परंपरा म्हणतो, पारंपरिक जी शेती होत होती, तर आता थोडाफार आता काळानुरूप आता त्याच्यामध्ये काही बदल आपल्याला करायलाच पाहिजे.
बरोबर, हा करेक्ट,
म्हणजे ऍक्सेप्टन्स आपण ज्याला म्हणतो तो आपण केलाच पाहिजे. तर त्यानुसार आताचं जे उदाहरण आहे, म्हणजे शेती कशी लावावी आणि उत्पन्न कसं वाढवावं, याला मॅकेनाइज फार्मिंग असं म्हणतात.
हा
म्हणजे आता नवीन ते तंत्रज्ञान आपण सुद्धा आत्मसात केलं पाहिजे.
बरोबर बरोबर, करेक्ट,
आणि इथून पुढे जसं चरफरे सरांनी आता सांगितले तसं आता बहुतेक जणांना त्याचा फायदा होऊ शकतो. सगळ्यात पहिलं श्रेयाचं अभिनंदन, कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण का हा फार मोठा उपक्रम, कारण जगाचा पोशिंदा आज जगला तर जग जगणार आहे, जग चालणार आहे.
नक्कीच. <laughs> नक्की नक्की नक्की,
अन्नाशिवाय आपल्याला दुसरं काही नाहीये. बाकी आपल्याला अन्नाची गरज ही कायम सगळ्यांना असणार आहे आणि शेतकरी हा जगलाच पाहिजे.
बरोबर, होय, बरोबर
त्यासाठी ह्या उपक्रमाला खूप खूप आमचे धन्यवाद पण आहेत आणि अभिनंदन पण आहे. आणि असा उपक्रम हा दरवर्षी व्हावा हरिहरेश्वर येथे, आणि हा नुसतंच हरिहरेश्वर नाही तर संवर्धन तालुक्यामध्ये हा सगळा व्हावा आणि सगळे शेतकरी पुन्हा एकदा आपल्या शेतीकडे यावे आणि पुन्हा सुजलाम सुफलाम आपली शेती व्हावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बरोबर, सगळीकडे व्हावा, बरोबर.
धन्यवाद.
तुमचं तिघांचेही खूप खूप धन्यवाद.
Thank you.
अधिक माहितीसाठी आपल्या साहिल कृषी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण त्याच्याद्वारे आपल्यापर्यंत नवीन व्हिडिओच्या अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे पोहोचणार आहेत. त्याच्यानंतर कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. ज्या काही प्रतिक्रिया आपल्या असतील त्या आमच्यापर्यंत येऊ दे. त्याच्यामध्ये आपल्या काही रिक्वायरमेंट्स असतील, काही आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्या अनुषंगाने आम्ही नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.